हाय, मी नीलम. Dementia च्या दुसऱ्या पार्टमध्ये आपण आता आपणा सर्वांचं मी स्वागत करते. तुम्ही Dementia च्या पहिल्या पार्टमध्ये बघितलंच असेल की त्याच्यासाठी असणारी जी काय गोष्टी आहेत त्यातला सगळ्यात महत्त्वाचा पार्ट कुठला असेल तर आहार. आणि त्यासंबंधी आपल्याला dr.mohini kulkarni MBBS DGO या आपण त्या संदर्भातील सर्व माहिती या व्हिडिओमध्ये देणार आहेत. तर तुम्ही ते ऐका आणि ते तुमच्या जीवनामध्ये इम्प्लिमेंट करा आणि आपलं वृद्धत्व आनंदी आणि ठेवा, मस्त जगा आणि कोणालाही तो होऊ नये यासाठी या सर्व गोष्टी त्या ज्या सांगतायत त्या आहारामध्ये असणं खूप आवश्यक आहे, गरजेचं आहे. त्याप्रमाणे आपण सर्वांनी त्याचा भरपूर फायदा करून घ्या आणि असेच मी छान छान व्हिडिओज आपणासाठी आणत राहीन. तर तुम्ही ते जरूर पूर्णपणे शेवटपर्यंत पहा आणि लाईक्स करा, कमेंट्स करा, सबस्क्राईब करा, शेअर करा.
संबंधी बघूया. सध्याच्या दिवसामध्ये माणसाचं आयुर्मान वाढले. सुधारित वैद्यकीय सेवा, नवीन औषधे, नवीन तंत्रज्ञान यामुळे नवीन विकारांचा उगम ही पण शरीराला देणगी आहे. बदलतं जीवनमान, भोवतालची परिस्थिती, बदलती कौटुंबिक रचना, मानसिक उदासीनता इत्यादी साठीनंतरचे उद्भवणारे आजार यामुळे आपण साठीनंतरचे आयुष्य त्यांच्या काही अडचणी होत्या त्याच्यासाठी आपण चर्चा करणार आहोत. गुणवत्तेनं जगता यावं यासाठी आपल्या ज्येष्ठांसाठी जेरियाट्रिक्स नावाची वेगळी शाखा आता उदयाला आली आणि जेरियाट्रिक मेडिसिन नावाचं वेगळी ब्रांचच आत्ता स्पेशलायझेशनसाठी झालेली आहे. जन्माला येताना आपण अनुवंशिकतेची शिदोरी घेऊन येतो आणि पुढील टप्प्यावर शरीराच्या वाढीवर आहाराचा मोठा परिणाम होता. आता सध्या आहारासंबंधी वाचतो तर वयोमानाप्रमाणे पेशींची आतील अवयवांची आणि अंतर्गत क्रियांच्या कार्यक्षमतेत बदल होतो. यात स्त्री आणि पुरुष यांच्या शरीररचनेमध्ये, कार्यक्षमतेमध्ये, शारीरिक बदलांमध्ये फरक असल्यामुळे काही अन्नघटकांमध्ये जी स्त्री पुरुषांची गरज असते त्याच्यामध्ये थोडा फरक पडतो. आहारातल्या काही अन्नघटकांच्या कमतरतेमुळे म्हणजे काही घटक कमी पडल्यामुळे ओबेसिटी, मधुमेह, ब्लड प्रेशर, हृदयविकार, ॲसिडिटी, ॲनिमिया, मूळव्याध, बद्धकोष्ठता, पक्षाघात, संधिवात इत्यादी आजार दिसून येतात. म्हणून आपण आहाराबद्दल माहिती घेऊया. सर्वांना माहीत आहे की आपला आहार सकस संतुलित हवा, म्हणजे आपल्या आहारामध्ये सर्व प्रकारच्या पालेभाज्या, शेंगभाज्या, कोशिंबिरी, कडधान्य, तृणधान्य, दही, दूध इत्यादीचा समावेश हवा. म्हणजेच आहारामध्ये protein, fat, carbohydrate, vitamins, micronutrient, macronutrient, phytates, पाणी यांचा समावेश हवा. म्हणजे एकूण 40 अन्नघटक आपल्याला लागतात. त्यातले 10 अमायनो ॲसिड्स, 15 जीवनसत्वे, 14 खनिजे, 1 फॅटी ॲसिड हे घटक आहेत. आहारामध्ये दूध घेणं गरजेचं आहे.
शाकाहारी माणसांचा व्हिटॅमिन B12 म्हणजे सायनोकोबालमिन, जे मेंदूसाठी पण आवश्यक आहे, स्मरणासाठी, हे महत्त्वाचा स्रोत आहे. B12ची कमतरता हृदयविकाराला पण आमंत्रण देते. अचानक हार्ट अटॅकमुळे मृत्यू हे नेहमी आपण बघतो. इन्शुलिन हे हॉर्मोन सर्वांना माहीत आहे. इन्शुलिन तयार होण्यासाठी सिस्टीन नावाचं अमायनो ॲसिड लागतं. हे सिस्टीन आपल्याला मिळते मिथिओनिन नावाच्या अमायनो ॲसिडपासून शरीर तयार करते. हे मिथिओनिन दुधात असते, म्हणजे दुधापासून मिथिओनिन, त्याच्यानंतर सिस्टीन, मग होमोसिस्टीन असं चक्र असतं. या प्रोसेसमध्ये व्हिटॅमिन B12 या महत्त्वाच्या व्हिटॅमिनचा वाटा आहे. B12 कमी पडले तर मिथिओनिनपासून सिस्टीन नाही होत, होमोसिस्टीन नावाचा पदार्थ तयार होतो. तो रक्तवाहिन्यांच्या अस्तरावर परिणाम करतो, त्याला चिरा पडतात, रक्ताच्या गुठळ्या तयार होऊन हार्ट अटॅकचं प्रमाण वाढतं. पूर्वी कधीही काही त्रास न झालेल्या व्यक्तीला हार्ट अटॅक येतो, मृत्यू येतो. अशामध्ये B12ची कमतरता हे एक कारण असू शकतं. आता B12 किती असतं तर 100 ml म्हणजे एक ग्लास दुधात 0.1 मायक्रोग्रॅम एवढं B12 असतं. आपल्याला लागतं 2 ते 3 मायक्रोग्रॅम फक्त रोजच्या आहारामध्ये, म्हणजे 2 ग्लास रोज दूध पिणं गरजेचं आहे. आता उष्मांक किती लागतात बघा. श्रमाच्या तुलनेत उष्मांकाची गरज असते. 60नंतर चयापचयाची क्रिया मंदावते. स्त्रियांना पूर्वीपेक्षा 300 कॅलरीज कमी, पुरुषांना 600 कॅलरीज कमी लागतात. सर्वसाधारण वजन, उंची, शारीरिक श्रम यावर 1500 ते 2000 एवढीच आपली उष्मांकाची गरज आहे. प्रथिनामध्ये 1.1 ग्रॅम पर kg म्हणजे पर किलोग्रॅम एवढी आपली प्रथिनांची गरज आहे. म्हणजे 40 किलो वजन असेल तर 40 ग्रॅम प्रोटीन आपल्याला रोजच्या आहारामध्ये लागतं. दूध, मासे, अंडी, कडधान्ये, डाळी यापासून आपल्याला प्रथिनं मिळतात. मानसिक, शारीरिक तणाव, जुने आजार, इन्फेक्शन यामध्ये प्रथिनांची गरज वाढते. आठवड्यातून 3 अंडी, शिजवलेलं 1 वाटी कडधान्य, 1 वाटी डाळ रोजच्या जेवणात पाहिजे आणि 2-3 ग्लास ताक पाहिजे.
हो.
आता कार्बोहायड्रेट्स म्हणजे पिष्टमय पदार्थ बघा. इन्शुलिनच्या होणाऱ्या कमतरतेमुळे रक्तशर्करा कमी अधिक होण्याचं प्रमाण वाढतं. त्यामुळे सकाळचा नाश्ता, 2 वेळचं जेवण हे गरज आहे आपल्याला. ज्वारी, बाजरी, मका इत्यादीचा समावेश हवा. आता फॅट्समध्ये पण तेल, तूप, लोणी, साय, चीज, तळलेले पदार्थ यांचं प्रमाण कमी ठेवायचं. वनस्पतीजन्य जी तेलं आहेत म्हणजे ग्राउंडनट आहे, सनफ्लॉवर, ह्याच्यामध्ये कोलेस्ट्रॉल नसतं. प्राणीजन्य पदार्थात असतं, म्हणजे तुपामध्ये कोलेस्ट्रॉल असतं. करोनरी हार्ट डिसीजचं प्रमाण 60नंतर वाढतं, म्हणून 2 ते 3 चमचे तेल आणि 1 चमचा तूप फक्त आहारात पाहिजे.
आता फायबर. 60नंतर आतड्यांची कार्यक्षमता कमी होते, स्नायूंचे आकुंचन प्रसरण क्रिया मंदावते, त्यामुळे चोथ्याची गरज भासते. महत्त्वाचं म्हणजे रक्तातील कोलेस्ट्रॉल, साखर कंट्रोल राहते. रोज 25 ते 30 ग्रॅम चोथ्याची गरज असते. त्यामुळे दलिया, हिरव्या पालेभाज्या, शेंगा, फळे याच्यातून ही फायबरची गरज भागते. कॅल्शियम महत्त्वाचं जे आपण म्हणतो कॅल्शियम, महत्त्वाच्या 14 खनिजामध्ये 60नंतर कॅल्शियमची गरज अधिक असते. हाडे ठिसूळ व पोकळ होतात. हाडांच्या मजबूतीकरता, हृदयाच्या स्नायूंच्या स्पंदनाकरता, संधिवात, अंगदुखी इत्यादी आजारांमध्ये कॅल्शियमची गरज वाढते. रोजचे 600 ते 1200 मिलीग्रॅम कॅल्शियमची गरज असते. त्यामुळे दूध, ताक, नाचणी, सोयाबीन, खजूर, भाज्या यातून कॅल्शियम मिळते. कॅल्शियममुळे अन्नाचे शोषण, पचन, प्रथिनांचे शोषण सुलभ होते. आता लोहाची गरज किती, आयर्न किती लागतं बघा. हिमोग्लोबिन तयार होण्यासाठी लोहाची गरज असते. हिम आणि ग्लोबिन असे त्याचे पार्ट असतात, त्याला हिम पार्ट तयार व्हायसाठी लोह लागतं. आणि याचं शोषण होण्यासाठी व्हिटॅमिन सीची गरज म्हणजे लिंबू गरज असते. रक्तवाहिन्यांचे आरोग्य, डोळ्याचे आरोग्य, त्वचा, नितळ त्वचा, मज्जातंतू, मेंदूची कार्यक्षमता, रोगप्रतिकारक शक्ती इत्यादीसाठी फॅट सोल्युबल व्हिटॅमिन्स जी आहेत ADEK ह्यांची, व्हिटॅमिन डी, व्हिटॅमिन ई यांची गरज असते. फ्री रॅडिकल्सचा धोका, कॅन्सरचा धोका म्हणजे जर हे कमी पडले तर अँटीऑक्सिडंट्स कमी पडले म्हणजे व्हिटॅमिन ADEK ही जी फॅट सोल्युबल आहे ही कमी पडली तर शरीरामध्ये नको असलेले पदार्थ फ्री रॅडिकल्स जे तयार होतात त्याच्यापासून कॅन्सर पेशी तयार होतात, नॉर्मल पेशीमध्ये ते बदल करतात, तर त्याचा धोका आपल्याला वाढतो. आता मोतीबिंदू, बऱ्याचशा आपल्या लोकांना माहिती आहे मोतीबिंदूचं प्रमाण वाढलेलं आहे. तर व्हिटॅमिन सी म्हणजे क जीवनसत्वामुळे मोतीबिंदू तयार होण्याची प्रक्रिया लांबते. त्यामुळे लिंबूवर्गीय फळे सेवन करावीत आणि डिहायड्रेशन टाळण्यासाठी रोजचे कमीत कमी 1 तासाला 1 ग्लास पाणी एवढी गरज आहे आपल्याला. 60नंतरच्या तक्रारीमध्ये फ्रॅक्चरचे प्रमाण वाढते. दात बिघडल्यामुळे अन्न चावून नीट खाल्ले जात नाही, त्यामुळे बद्धकोष्ठता येते. त्यामुळे भरपूर कॅल्शियम, व्हिटॅमिन सी घ्यावे, दाताचे आरोग्य जपावे. सर्व अन्न घटक एकत्रित काम करतात, त्यामुळे ज्येष्ठांनी आहारात भरपूर दूध, ताक, भाज्या, फळे, सॅलड, पौष्टिक आहार घ्यावा. 3 वेळा आहार विभागलेला असावा. सकाळची न्याहारी, दुपारचे जेवण, रात्रीचे जेवण वेळेवर नियमित घ्यावे. शरीरामध्ये आपल्या ऊर्जा निर्मितीसाठी अन्नघटकांची गरज असते. आपल्या शरीरातले स्वयंपाकघर म्हणजे पेशीमध्ये असलेला मायटोकॉन्ड्रिया नावाचा एक भाग आहे, ते ऊर्जा निर्मितीचं सेंटर आहे. त्याच्यामध्ये आपले उष्मांक तयार होतात शरीराला लागणारे. म्हणून आरोग्याची नवीन व्याख्या अशी आहे की फीड the mitochondria.
त्या जेवढ्या चांगल्या काम करतील तेवढे शरीरामध्ये ऊर्जा चांगली तयार होते. म्हणून नियमित व्यायाम, योगासने, चालणे, संतुलित आहार विहार, सुविचार यामुळे ज्येष्ठांना निरामय जीवन जगता येते. चांगली प्रकृती म्हणजे काय, तर शारीरिक, मानसिक, सामाजिक, आध्यात्मिक सुस्थिती ही WHOची डेफिनेशन आहे. म्हणून आता आपण प्रार्थना म्हणूया. पश्येम शरदः शतम, जीवेत जीवेत शरदः शतम,
जीवेत शरदः शतम,
शृणुयाम शरदः शतम,
शृणुयात शरदः शतम,
प्रब्रवाम शरदः शतम,
प्रब्रवाम
अदीनाम शरदः शतम, भूयश्च शरदः शतम. म्हणजे याचा अर्थ काय, हे परमेश्वरा आम्हाला 100 वर्ष चांगलं दिसू दे, डोळ्यांना चांगलं दिसू दे, त्यासाठी 100 वर्ष जगू दे अशी व्यवस्था कर. 100 वर्ष चांगलं ऐकता यावं, 100 वर्ष वाणी माझी स्पष्ट राहावी, जे आम्हाला बोलायचे ते बोलू द्यावं, जे आमच्या डोक्यात विचार आहे ते लोकांना नीट समजू दे, वाणी विचार शुद्ध स्पष्ट स्वच्छ राहू देत, कोणावरही अवलंबून म्हणजे अधीन, कोणावरही अवलंबून आयुष्य आमचं राहू नये, आमच्या हाताने आम्हाला काम करू दे आणि स्वतःच्या पायावर उभे राहण्याची ताकद आम्हाला दे, असे निरामय निरोगी आयुष्य आम्हाला लाभू दे.